भारतरत्न हा देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. एखाद्या क्षेत्रात असाधारण आणि सर्वोच्च कामगिरी केल्याबद्दल हा पुरस्कार देण्यात येतो. मोदी सरकारने तेवीस जानेवारीला बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न देण्याची घोषणा केली. त्यानंतर अकरा दिवसांनी भाजपचे वरिष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार देण्याचं जाहीर करण्यात आलं. त्यामुळे भारतरत्न हा शब्द पुन्हा एकदा चर्चेत आलाय. आता हा पुरस्कार देण्याची प्रक्रिया काय असते, या पुरस्कार प्राप्त व्यक्तींना कोणत्या नियमांचं पालन करावं लागतं, हे आजच्या या व्हिडिओतून जाणून घेऊयात. भारतरत्न पुरस्काराचे पहिले मानकरी स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल चक्रवर्ती राजगोपालचारी होते. त्यानंतर माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि शास्त्रज्ञ डॉक्टर चंद्रशेखर व्यंकटरमन यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते दोन जानेवारी एकोणीसशे चौपन्न रोजी हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. तेव्हापासून आजपर्यंत आपापल्या क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करण्यासाठी अनेकांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. एकोणीसशे चौपन्न पर्यंत केवळ जिवंत व्यक्तींनाच हा पुरस्कार दिला जात होता. मात्र एकोणीसशे पंचावन्न मध्ये मरणोत्तर भारतरत्न देण्याची तरतूद करण्यात आली. आतापर्यंत एकूण अठ्ठेचाळीस जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. शेवटचा भारतरत्न पुरस्कार हा दोन हजार एकोणीस मध्ये देण्यात आला होता. भारतरत्न पुरस्कार कोणत्याही व्यक्तीला देण्याची शिफारस भारताचे पंतप्रधान करू शकतात. या व्यतिरिक्त मंत्रिमंडळाचे सदस्य, राज्यपाल आणि मुख्यमंत्री शिफारस करू शकतात. या शिफारशीनंतर पंतप्रधान कार्यालयात चर्चा होते. त्यानंतर राष्ट्रपतींच्या अंतिम मंजुरीची वाट पाहावी लागते. राष्ट्रपतींच्या मंजुरीनंतर भारतरत्न पुरस्कार दिला जातो. वर्षभरात फक्त तीनच व्यक्तींना भारतरत्न देता येतो. त्याचबरोबर भारतरत्न दरवर्षी द्यायलाच हवा अशीही कोणतीही अट नसते. काही व्यक्तींना त्यांच्या जीवनकाळात तर काही जणांना मरणोत्तर पुरस्कार देखील दिला जातो. कोणत्याही व्यक्तीची जात, व्यवसाय, पद किंवा लिंग या आधारावर भेदभाव न करता त्याचं योगदान पाहूनच हा पुरस्कार दिला जातो. भारतरत्न पुरस्कार देताना भारत सरकारकडून एक प्रमाणपत्र आणि पदक देण्यात येतं. या पुरस्कारात पैसे दिले जात नाहीत. भारतरत्न पुरस्कार प्राप्त व्यक्ती हा देशासाठी व्ही I P असतो. या पुरस्कार प्राप्त व्यक्तीला सरकारच्या अनेक सुविधा मिळतात. त्यांना रेल्वेचा प्रवास मोफत असतो. तसेच ते सरकारचे प्रमुख पाहुणेही असतात. त्याचबरोबर महत्त्वाच्या शासकीय कार्यक्रमांचंही त्यांना निमंत्रण मिळतं.
त्यांना प्रोटोकॉलनुसार राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, उपपंतप्रधान, राज्यपाल, माजी राष्ट्रपती, मुख्य न्यायाधीश, लोकसभा अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री, मुख्यमंत्री, माजी पंतप्रधान, लोकसभा आणि राज्यसभेतील विरोधी पक्षनेत्यानंतर स्थान दिलं जातं. तसेच राज्य सरकारही भारतरत्न पुरस्कार विजेत्यांना त्यांच्या राज्यात सुविधा देतं. मात्र पुरस्कार प्राप्तकर्त्यांना त्यांच्या नावाआधी किंवा नावानंतर हा सन्मान लावता येत नाही. पण बायोडाटा, लेटरहेड किंवा व्हिजिटिंग कार्ड यांसारख्या ठिकाणी ते राष्ट्रपतीद्वारा भारतरत्नने सन्मानित किंवा भारतरत्न प्राप्तकर्ता असं लिहू शकतात. अशा सगळ्या निकषांच्या आधारावर भारतरत्न हा पुरस्कार दिला जातो.